शिक्षकांच्या परस्पर बदल्या केल्याचा ठपका ठेवत अकोले पंचायत समितीतील प्रभारी गटशिक्षण अधिकारी जालिंदर खताळ यांना निलंबित करण्यात आलं. जिल्हा परिषद प्राथमिक विभागाचे गटशिक्षण अधिकारी भास्कर पाटील यांनी ही कारवाई केली. खताळ यांची विभागीय चौकशी देखील सुरू करण्यात आली आहे. खताळ यांच्या कार्यपद्धतीबाबत शिक्षण विभागाकडे तक्रारी आल्या होत्या. ऑगस्ट ते डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत त्यांनी पदाचा दुरुपयोग करत अधिकार कक्षेत नसताना आठ शिक्षकांच्या स्वतःच्या स्वाक्षरीने तसेच सत्तावीस शिक्षकांच्या तोंड आदेशाद्वारे अशा एकूण पस्तीस शिक्षकांच्या एका शाळेतून दुसऱ्या शाळेत परस्पर बदल्या केल्या. त्यामुळे प्रभारी गटशिक्षण अधिकारी जालिंदर खताळ यांनी maharashtra जिल्हा परिषद जिल्हा सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे सदुसष्ट मधील नियम तीनचा भंग करत कर्तव्यात गंभीर कसूर केली. ही बाब निदर्शनास आली असून यामुळे खताळ यांना तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून सेवेतून तात्पुरतं दूर केले. त्यांच्याविरुद्ध कठोर शिस्तभंगाची कारवाई करण्याकरिता विभागीय चौकशी सुरू करण्यात आली आहे. तर यापुढे पदाचा दुरुपयोग करून अधिकार कक्षेत नसताना कार्यवाही करणे, अनियमितता करणे अथवा वर्तणूक नियमाचा भंग करणे यांसारखी प्रकरणं निदर्शनास आल्यास संबंधित कर्मचारी जिल्हा परिषद यांच्यावर कारवाई करण्याचे संकेत मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी दिले. संबंधित कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्याचे संकेत जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी दिले. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.